नमस्कार, आज आपण जाणार आहोत आष्टी तालुक्यातील सावरगाव मायंबा नाथपंथ चे संस्थापक मानले जाणारे बडे बाबा म्हणजे श्री मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी. तर आता आपण पोहोचलो आहेत अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेवरती असलेल्या गर्भगिरीच्या डोंगर परिसरात नवनाथांचे वास्तव्य होते. त्यापैकी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी येथे चैतन्य कानिफनाथांची समाधी आहे. नाथ संप्रदाय श्री मच्छिंद्रनाथांचा विष्णूचा अवतार मानतात. या ठिकाणी ऋषीपंचमीला मच्छिंद्रनाथांचा मोठा उत्सव साजरा केला जातो. मच्छिंद्रनाथ गडावरती महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे, त्यामुळे येथील वातावरण एक वेगळ्या प्रकारचं आणि चैतन्य अनुभवता येईल असं आहे. गर्भगिरीच्या डोंगर माथ्यावर असलेल्या सभोवतालचा निसर्ग सुंदरतेत अधिकच भर टाकणारा आहे. मायंबा या ठिकाणी मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी गुरुवारी व अमावस्येला पूर्ण राज्यभरातून मोठे भाविक भक्त येत असतात. आरतीच्या वेळेस ज्यांना भूतबाधा किंवा वशीकरण या गोष्टीने त्रासले आहे त्या त्या गोष्टींचे निरसन किंवा त्या गोष्टी मार्गी लावायचं काम हे बडे बाबा करत असतात, म्हणजेच ते आपले यापासून रक्षण करत असतात. वर्षातून एकदाच म्हणजे चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला ही समाधी उघडी असते. भाविक दूर दूरवरून कावडीच्या सहाय्याने पाणी आणून समाधीला स्नान घालत असतात. श्रीमद भागवतात उल्लेख असल्याप्रमाणे श्री ऋषभदेवांच्या शंभर पैकी नवनारायण म्हणून प्रसिद्ध असलेले कवी नारायण हे श्री मच्छिंद्रनाथ या अवतारात आहेत. मच्छिंद्रनाथ हे नाथपंथांचे आद्य नाथाचार्य आहेत, म्हणून त्यांना बडे बाबा असे म्हणतात. तर तुम्ही पाहू शकतात खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सकाळ संध्याकाळ अशी दोन टाइम या ठिकाणी आरती घेण्यात येत असते. मोठ्या श्रद्धेने सर्व लोक इथे आरतीसाठी उपस्थित राहतात. आता आपण पुढील देवस्थानाकडे म्हणजे चैतन्य श्री कानिफनाथांच्या समाधीकडे आलेलो आहोत.
नाथांची समाधी मढी या गावात आहे. कानिफनाथांनी फाल्गुन वद्य पंचमी म्हणजेच रंगपंचमीला येथे संजीवनी समाधी घेतलेली आहे. त्यावेळेस तेथे मोठा उत्सव साजरा केला जातो आणि पाडव्याला म्हणजे चैत्र महिन्यात दक्षिण गंगा म्हणजे गोदावरी नदीचे पाणी आणून स्नान घातले जाते. रंगपंचमीपासून पाडव्यापर्यंत अनेक भक्तगण भगव्या झेंड्यांच्या लांब काठ्या घेऊन येतात आणि मंदिराच्या कळसाला टेकवल्या जातात. पूर्वी या काठ्या समाधीला टेकवल्या जायच्या.
अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ.
ओम नमो आदेश बोलो ओम नमो.
जवळच मंदिराच्या मागच्या साईडला कानिफनाथांचा आकर्षक असा देखावा आहे. मनाला एकदम प्रसन्न करणारं या ठिकाणी हे ठिकाण आहे. खूप छान वाटतं दर्शन घेतल्यानंतर. तर आता आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील जागृत देवस्थानापैकी एक, जिथे देवी आजही भक्तांच्या हाकेला धावून येते, अशी जगज्जननी श्री जगदंबा मोहटा देवी या ठिकाणी. मोहटा देवी हे मूळ नाव माटा देवी किंवा महालक्ष्मी असे आहे. या मंदिर परिसरामध्ये वाल्मिक ऋषींनी तपश्चर्या केली होती अशी एक श्रद्धा आहे. येथे मोठे असे एक छोटेसे गाव आहे, त्यावरून मोहटा देवी असं नाव पडलेलं आहे. मंदिराची रचना साधी व सुंदर आहे.